एस टी महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर जागा देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळांच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीने आज thane रेल्वे स्थानक परिसरामध्ये बस डेपो या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला एस टीचे खाजगीकरण बंद करा, एस टीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्याचं देखील पाहायला मिळालं. thane काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एस टी आगार खाजगीकरणासह आगारामधील खड्ड्यांचे साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणे आणि महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे एस टी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळेला काँग्रेसच्या वतीने सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर या ठिकाणी आणून कॉन्क्रिटीकरण देखील करण्यात आलं आणि आगारामधील खड्डे देखील बुजवण्यात आले.
जागा विकायला काढलेली आहे. या बस डेपोची दुरवस्था झालेली आहे. रस्ता व्यवस्थित नाही, शौचालय व्यवस्थित नाही, पाणी सगळीकडे गळतंय, एसट्या गळतायत आणि त्यातूनच हा डाव माझे मित्र सरनाईक साहेब यांनी आखलेला आहे. चाळीस डेपोंचं काहीतरी खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट सुरू केलेली आहे. कुणीकडून पैसा गोळा करायचा आणि टेंडर हे करायची, टेंडरबाजी करायची. ओळा माजिवड्यामध्ये सुद्धा तेच चालू आहे त्यांच्या भागात. तर माझी त्यांना विनंती आहे, अशा प्रकारे जनतेची मालमत्ता विकायला काढू नका आणि त्याच्या जनतेच्या मालमत्तेवरती पैसे गोळा करू नका. आपली हिंमत, तुमची भरपूर बॅलन्स शीट आहे तीनशे तेहतीस कोटीची, आपली बॅलन्स शीट आणखीन तीन तीन हजार तीनशे तेहतीस कोटीची व्हावी. आपण उद्योग व्यावसायिक आहात, इथे लोकांच्या मालमत्तांवरती डोळा ठेवू नका. लोकांच्या ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत त्या जपायचा प्रयत्न करा आणि त्याची डागडुजी करण्याचा प्रयत्न करा.